प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस Pai um, do C. नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटात एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा हे वरदान जे फक्त स्त्रियांना आई बाबा ही शाळेत पहिली आहे आई कुठे आज आपल्या ब्राकीला पाहायला पावणे मंडळी येणार जा तयारीला लागा अहो, पण किती लहान जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही शिन्ना सासरी माया करायला ना मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कस सांगू कस शिकवू तुला